आज आपण कवठाची आंबट गोड चटणी करणार आहोत. कवठ हे औषधी गुणधर्म असलेलं फळ आहे. कवठामुळे पित्ताचे शमन होते, भूक वाढते, कंठाची शुद्धता होते, क्षयरोग, दमा, उलटी होणे अशा विविध आजारांसाठी गुणकारी ठरणारं असं हे फळ, याची आज आपण आंबट गोड चटणी करणार आहोत. यासाठी मी इथे एक पिकलेलं कवठ घेतलेलं आहे आणि याला आता आपण फोडून घेणार आहोत. आणि गूळ घेतलेला आहे वीस ते पंचवीस ग्रॅम आणि एक अर्धा चमचा सेंधव मीठ. तर हे फोडून घ्यायचे कवठ. चटणीसाठी पिकलेलं कवठ घ्यायचं, आंबट करा किंवा तिखट करा. तुम्ही कच्चं घ्याल तर ते सर्दी किंवा खोकला होता आणि खूप आंबट चटणी बनते त्याची. चमच्याने आतला गर व्यवस्थित काढून घ्यायचा आहे त्याचा, त्याच्यातल्या बिया आणि काढ्या असे वेगवेगळं करून घ्यायचे व्यवस्थित चमच्याने आणि असं फेटून घ्यायचे त्याला. याला आपल्याला मिक्सरमधून नाही काढायचं, असंच चमच्यानेच फेटून ही चटणी करायची आपल्याला. त्याच्यातल्या बिया बारीक नाहीत करायच्या आपल्याला, तशाच ठेवायच्या आहेत चटणीमध्ये, चवीला छान लागतात. आणि आणि याच्यामध्ये आता मी लागेल तसा गूळ घालणार आहे. जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकताय, कमी गोड आवडत असेल तर कमी टाकू शकताय. या चटणीची टेस्ट आंबट गोड अशी लागते, चिंच गुळाच्या चटणीसारखी थोडीफार. आणि एक चिमूटभर याच्यात मी चवीसाठी सेंधव मीठ घातलेलं आहे. तर याला परत एकदा मिक्स गूळ आणि हे मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चमच्याने व्यवस्थित त्याला असं फेटून घ्यायचं आहे. भरपूर प्रमाणात फायबर असलेली, व्हिटॅमिन सी असलेली ही चटणी शरीराला खूपच गुणकारी असते, शरीरातला दाह कमी करते. आवडीप्रमाणे याच्यात गूळ मिक्स करून ही अशा पद्धतीने पहा, माझी चटणी झटपट अगदी तयार झालेली आहे, कवठाची आंबट गोड चटणी. शरीराला गुणकारी औषधी गुणधर्म असणारी ही आंबट गोड चटणी एकदा तुम्ही नक्कीच करून पहा. खूपच चविष्ट आणि तोंडाला चव आणणारी ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.